त्या रात्री चौदा वर्षांचा अब्दा अब्द रब्वा गोठवून टाकणाऱ्या पाण्यात बुडाला. आपल्याला पोहता येईल असा विश्वासच त्याच्याकडे नव्हता. अंधारलेल्या त्या काळोख्या रात्री लाटांकडे स्वतःला सुपूर्द करताना तो एकच सांगत होता, तुला पोहता येत नाही. मात्र वयाची चोविशी गाठलेल्या अब्दाचा मोठा भाऊ आसेर याने त्याचा हात मरेपर्यंत सोडला नाही. नऊ महिन्यांपूर्वी त्यांनी सीरिया सोडलं होतं. समुद्रातून प्रवास करायची ही त्यांची तिसरी वेळ होती. प्रत्येक वेळी अब्दाह घाबरलेला असायचा, कारण त्याला पोहता येत नव्हतं. या प्रवासाबद्दल तो नाखूष होता. त्या रात्री उत्तर फ्रान्समधील समुद्रकिनाऱ्यापासून काही मीटर अंतरावर बुडून मृत्युमुखी पडलेल्या पाच लोकांमध्ये अब्दाह आणि आसेर यांचा समावेश होता. नववर्षाच्या पूर्वसंध्येला एका छोट्या नावेतून ब्रिटनला जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या पहिल्या काही लोकांपैकी ते एक होते. एखाद्या मुलाला अशा परिस्थितीत काय त्रास होत असेल हे जाणून घेण्यासाठी बीबीसीने अब्दाहचा सीरियातील हा प्रवास पुन्हा मांडला आहे. यासाठी आम्ही अब्दाहचे नातेवाईक आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतरांचे व्हिडिओ, संदेश आणि मुलाखती वापरल्या आहेत. प्रत्येक पावलावर आलेले कठीण प्रसंग वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं ध्येय आहे.